Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुलावरून पाणी वाहत असताना गाडी पुढे नेण्याच्या प्रयत्नात गाडी चालकासह बुडाली. ही दुर्दैवी घटना खेड तालुक्यातील चास टोकेवाडी येथील पुलावर घडली आहे. वाहन चालक ज्ञानेश्वर किसन कोबल वय एक्कावन्न यांचा यात मृत्यू झाला. सविस्तर माहिती अशी की ज्ञानेश्वर किसन कोबल राहणार कान्हेवाडी हे रविवारी संध्याकाळी पाचच्या सुमारास आपल्या वॅगनार गाडीतून क्रमांक एम एच चौदा ई यू चौतीस एक्केचाळीस कडून चासकडे निघाले होते. रविवारी चासकमान धरणातून पाण्याचा विसर्ग सोडण्यात आल्याने भीमा नदी दुथडी भरून वाहत होती. अशातच पुलावरून पाणी वाहत असून गाडी पुढे नेण्याचे धाडस केल्यामुळे ही घटना घडली. स्थानिक नागरिकांच्या मदतीने गाडी बाहेर काढण्यात आली. त्यात कोबल यांचा मृतदेह आढळून आला. Sandhya Live साठी प्रतिनिधी नाजिम इनामदार.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.